मोर्चाला या ठिकाणी शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. खरं तर मी वेगळं सांगायची गरज नाही. कांद्याचे बाजारभाव असतील, दुधाचे बाजारभाव असतील किंवा तरकारीचे बाजारभाव असतील, कांद्याची निर्यात बंदी असेल, याच्या खरं तर या शेतकऱ्यांनी याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर संसदेत आवाज उठवायला ज्या वेळेला सुरुवात केली त्याच वेळेला खरं तर त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. म्हणून खऱ्या अर्थानं या आक्रोश मोर्चाची या ठिकाणी जनतेतून सुरुवात केलेली आहे. आपण सर्व मंडळी या ठिकाणी सामील झालात, आपल्याला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि हा मोर्चा इथून मंचर, खेड, राजगुरुनगर, दौंड, त्यानंतर बारामतीपर्यंत जाणार आणि 30 तारखेला या मोर्चाची तहसील कचेरीवर त्या ठिकाणी सांगता कलेक्टर ऑफिसला याची सांगता होणार आहे. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो.